त्यानंतर हे असे आहेत आपले मंत्री या मालिकेत आज आपण नितेश नारायण राणे यांच्या संदर्भातली एक माहिती मिळवून घेणार आहोत. नितेश नारायण राणे हे नारायण राणे, नितेश नारायण राणे हे नाव महाराष्ट्राला अतिपरिचित आहे. अतिपरिचित म्हणजे भाजपचे प्रवक्ते म्हणून ते किती स्पष्ट वक्ते आहेत आणि कोणत्या विषयावर कशा पद्धतीने ते बोलतील हे काही कोणी सांगता येणार नाही आहे. पण एक जाज्वल्य हिंदुत्व या दृष्टिकोनातून देखील त्यांचे जे वक्तव्य काही एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये काही चर्चेले गेलेले आहेत, काही वादग्रस्त झालेले आहेत. पण तरीही हे नितेश नारायण राणे हे एक चांगले व्यक्ती म्हणूनच त्यांना ओळखलं गेलं आहे. त्याला कणकवलीमधून निवडून आले ते या विधानसभेला 2000च्या आणि त्यांचं वय फक्त 42 असून त्यांनी MBA इतकं शिक्षण त्यांचं झालेलं आहे. आता हे जे नितेश नारायण राणे हे मंत्री आहेत, हे राजकारणात आले तर वडील त्यांचे मुख्यमंत्री होते 1999ला, त्यामुळं तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यानंतर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं घराणं राजघराणं झालं, कारण राजकारणाचंच घराणं आणि समाजकारणाचं. तर त्यांचं एक संघटना होती स्वाभिमान संघटना, आणि त्या संघटनेच्या माध्यमातून हे नितेश राणे हे आपले कार्य करायचे. विविध प्रकारचे लोकांवर काय लोकांचे अडीअडचणी प्रश्न सोडवायचे वगैरे ते कामं तसे करायचे. आणि नंतर हेच काम करत करत असताना साधारण 2014च्या निवडणुकीमध्ये, विधानसभेची जी निवडणूक झाली 2014ला, त्या निवडणुकीमध्ये हे परत कणकवली मतदारसंघातून काँग्रेसकडून उमेदवार म्हणून उभे राहिले. आता योगायोग बघा, आज भाजपचे, त्यावेळेस ते 2014ला काँग्रेसचे होते आणि त्यांनी काँग्रेसकडून आमदार म्हणून विधानसभेमध्ये ते निवडून आले. काँग्रेसचे असूनसुद्धा, म्हणजे लोकांचं इतकं त्यांच्यावर प्रेम होतं. मग त्यांनी ते आमदार म्हणून झाल्यानंतर त्यांनी मग खरंच लोककार्य सुरू केलं. लोकांच्या जे प्रश्न आहे, लोकांच्या अडीअडचणी आहेत, लोकांची जी सामाजिक उपक्रम आहेत त्यांच्या संदर्भातले प्रश्न आहेत किंवा राजकीय, सामाजिक, आर्थिक वगैरे जे शेतकऱ्यांचे असो किंवा महिलांचे असो किंवा इतर कोणाचे जे प्रश्न असतील तर ते प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी जनसामान्यासाठी रस्त्यावरच ते उतरून उपोषणं, मोर्चे किंवा एक आपल्या विविध प्रकारे जे करता येईल प्रयत्न, ते प्रयत्न केले त्यांनी, म्हणजे ते प्रश्न सोडवण्यासाठी. आणि मग त्यातून त्यांचं एक बरंचसं एक मोठं नाव झालं.
त्यानंतर मग ते परत योगायोगाने जो काँग्रेस सोडून 2019ला ते भारतीय जनता पक्षामध्ये आले. तर भारतीय जनता पक्षाला लोक पाहिजेच होते. आता भारतीय जनता पक्षामध्ये बहुसंख्य लोक जे गेलेले आहेत ते काँग्रेसवाले आहेत, त्यानंतर शिवसेनेचे आहेत, मूळ भाजपवाले लोक कमी आहेत, पण पक्षांतर करून भाजपमध्ये गेलेले खूप प्रमाणामध्ये आहेत. तर त्याच्यामध्ये हे 2019ला परत ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यामुळं त्यांना एक तिकीट भाजपने दिलं आणि भाजपने तिकीट दिल्यानंतर त्यावेळेस मोदी यांचं फार मोठं एक प्रचार होता आणि मोदी नावाचा एक दबदबा महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला होता आणि मोदी युग म्हणून त्यावेळेस बरेचसे काही लोक निवडून आले होते. तर त्यामध्ये हे 2019ला नितेश नारायण राणे हेही निवडून आले. आता ते निवडून आल्यानंतर त्यानंतर मग ते हिंदुत्व म्हणजे काय, हिंदुत्वाच्या संदर्भामधले जे काय प्रश्न असतील आणि त्या हिंदुत्वावर ते बोलायला सुरुवात केली त्यांनी. मग ते 2-3 वर्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदूच्या संदर्भामध्ये त्यांनी बरेचसे भाषणं केली, बरेचसे प्रवक्त्यामध्ये का एकंदरीत आपापली मतं व्यक्त केली. काही योग्य होती, काही अयोग्य होती, काही दर्जेदार होती, काही एक वादग्रस्त होती, म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारे. त्यानंतर त्यांचं दुसरं एक महत्त्वाचं योगदान म्हणजे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती, कारण त्यांना देवेंद्र फडणवीस यांचा त्यांचा स्नेह अतिशय जवळचा आहे आणि त्यामुळं त्यांची जी ओळख झालेली हिंदुत्वाच्या माध्यमातून, तर हे मुख्यमंत्री जे आहेत आपले देवेंद्र फडणवीस यांना त्यांना खूप जवळचं आहे ते. आणि त्यांनी हिंदुत्वाचा नारा प्रत्येक त्यांचा तो प्रसिद्धच आहे. त्यांनी महाराष्ट्रामध्ये 2 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रकारे आपलं स्वतःची प्रसिद्धी केली आणि घरोघर नितेश राणे हे सर्व लोकांना माहीत झाले. आता त्यांनी त्यांचे वडील जे नारायण राणे यांच्या पावलावर पाऊल ठेवून राजकारणामध्ये आलेले हे आक्रमक असे नेते आहेत असं म्हणून, पण निव्वळ आक्रमक नेते असं नाही तर आक्रमक हिंदुत्ववादी नेते म्हणून आता त्यांची ओळख झालेली आहे. आणि त्यांनी हे केलेल्या कामामुळं त्यांना आता या कणकवली मतदारसंघामधून म्हणजे कोकणातून भाजपतर्फे मंत्रिपद देण्यात आलेलं आहे.
आता या मंत्रिपद देण्यात आल्यामुळं त्यांचा तर गौरव झालाच झाला, पण त्याच्याबरोबर हिंदुत्वाचाही गौरव झाला, त्यानंतर कणकवली मतदारसंघाचाही गौरव झाला, त्यानंतर कोकणचाही गौरव झाला. आणि असा नेता जो हिंदुत्ववादी आहे, जो कोकणचा आहे, जो कणकवली मतदारसंघातून निवडून येतो, जो एक आपले जे मुख्यमंत्री आहेत तर त्या देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचा आहे. या सगळ्या जमेच्या बाजू जर धरल्या तर नितेश राणे यांचं भवितव्य फार उज्ज्वल आहे असं म्हणण्यास काही हरकत नाही. आता या मतदारसंघातून या मतदार जे निवडून आलेले नितेश राणे हे आपल्या मतदारसंघाची खूप कायापालट दृष्टिकोनातून प्रयत्न करतील अशी सर्व लोकांची अपेक्षा निर्माण झाली आहे. कारण हे अतिशय तडफदार व्यक्तिमत्व आहे आणि कोणतेही प्रश्न किंवा असे प्रलंबित ते ठेवू शकत नाही. मग तो शेतकऱ्यांचा असो, आंबा बागायतदार असो, नारळी पोपळींच्या लोकांचा असो, पर्यटनाचा असो, रस्त्याचा असो, पाण्याचा असो वा वैयक्तिक ज्या लाभाच्या योजना असतात त्या ते लोकांमध्ये मतदारसंघामध्ये मिळवण्याचा प्रयत्न असो, त्यामध्ये ते अग्रेसर राहतील एक अशी लोकांना पण आशा वाटायला लागलेली आहे. कारण हे यांचं ही तडप पाहूनच त्यांना हे मंत्रिपद दिलं गेलं असावं अशी एक अपेक्षा आहे. तर आता हा मतदारसंघाचा जो चेहरा मोहरा आहे तो बदलण्यासाठी ते म्हणजे शेतकऱ्यांचा प्रश्न असतो, त्यानंतर रस्त्याचा प्रश्न असतो, त्यानंतर शेतकरी, रस्ते, पाणी पुरवठा किंवा एकंदरीत दृष्टिकोनातून विविध प्रकारचे उद्योग, तर हे सगळे जे प्रश्न आहेत त्यांच्या पद्धतीने अभ्यास करून सोडवण्यासाठी ते सदोदित तत्पर राहतील अशी एक आशा आहे. आपण त्यांचं अभिनंदन करू आणि आमचं हे ATM new world channel, ATM new world हे चॅनल संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एक या चॅनलला सबस्क्राईब करून तुमचं एक कॉमेंट असतात बाबा या संदर्भामध्ये, यांच्या संदर्भामधल्या ज्या कॉमेंट असतील त्या कॉमेंट करा आणि एक कॉमेंट करून तुमचं एक परत सबस्क्राईब जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करा. धन्यवाद.